भाऊ नाही दादा, पण मंगेश दादाच माझे सख्खे भाऊ आहे, पाठीशी उभे माझे.
आज आम्हाला घरात पण जो मान मिळतोय तो मंगेश दादांमुळे मिळतोय. पंधराशे रुपये मिळत आहेत म्हणाले की आमचे पाहुणे सुद्धा मेसेज चेक करतात, ते खरंच आहे दादा, ते खरंच बोलले. आज आमचा मेसेज सुद्धा चेक केला जातो आणि आज जो काही कार्यक्रम राबवलाय त्याच्याबद्दलही आम्हाला खूप आनंद वाटला.
असा आमदार होऊच शकत नाही. हा पहिला आमदार आहे की चाळीसगाव आमचं सुधरून टाकलं त्यांनी. बस एवढंच मला बोलायचंय. आणि ज्या काही सुविधा येतात त्या सुद्धा त्या आम्हाला आमच्यासाठी की बा सक्सेस करून देतात. एवढंच मला बोलायचंय. बस असंच आमचा भाऊ पाहिजे आमच्या पाठीशी.
पाच वर्षांपासून दादांनी बचत गटासाठी खूपच काही केलेलं आहे. सगळ्या बायकांसाठी कर्ज वगैरे, बचत गट, ब- बचत गटासाठी प्रत्येक बायकांना कर्ज दिलेले आहे. कर्जातून बऱ्याच बायकांचं खूपच काही चांगलं झालेलं आहे. बऱ्याच बायकांचे संसार पुढे गेलेले आहे. कारणाने त्यांचे अजून कामं बरेच जरा म, बरंच बऱ्याच बायकांनी जरा त्यांना पुढे परत साथ दिली तर परत अजून पुढे त्यांचं त्यांनी खूपच कामं करतील ते, अशी मी आशा आहे माझी.
आज जो कार्यक्रम झाला उत्कृष्ट झाला. शहरी भागातून, ग्रामीण भागातून सगळ्या महिला आल्या. आवडला सगळ्यांना. सगळ्यांना सगळ्या प्रकारचे बचत गट आलेले होते. कार्यक्रम पण उत्कृष्ट झाला. आम्ही सगळ्यांनी असं यापुढे आम्ही सहकार्य करू. त्यांनी आम्हाला करा, आम्ही त्यांना सहकार्य करू.
केलंय आमच्यासाठी ते कोणी करणार पण नव्हतं याच्या आधी आणि नंतर पण नाही करणार कोणी. दादाच करतील जे काय करतील ते, बाकी कोणी करणार.
आणि आजही पाच वर्ष आम्हालाही दादांवरच विश्वास आहे. आजही आम्ही नातेवाईकांना वगैरे सगळ्यांना सांगू की दादांविषयी जाऊ.
आम्ही हक्काने सांगू शकतो की आमचे दादा आहे आमच्या पाठीशी.
माझा माझा मंगेश दादा सारखा आमदार सारखा आमदार नाहीच आहे. आम्हाला जे काही साथ देणार आहे ते मंगेश दादा करू शकतो. आम्ही जे शब्द टाकला ते माझा भाऊ करू शकतो. याच्या उपर कोणीच करू शकत नाही.
देऊ आणि मतदान देऊ. एवढ्या पूर्ण गल्ली, पुष्पा कॉलनीची पूर्ण गल्लीची आम्ही आमची. आम्ही सख्खा भाऊ तर नाही मला, पण माझ्या पाठीशी खरंच ते भाऊ उभे नाही दादा, पण मंगेश दादाच माझे सख्खे भाऊ आहे, पाठीशी उभे माझे.